रसिक श्रोते हो नमस्कार. रसिक हो, सन एकोणीसशे नव्वद साली जागतिक मराठी अधिवेशन भरलं होतं, ज्या अधिवेशनाचे अध्यक्ष कविश्रेष्ठ कुसुमाग्रज अध्यक्षपदावरून बोलताना म्हणतात, पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस साली भारताला स्वातंत्र्य मिळालं. इंग्रज या देशातून निघून गेले, पण जात असताना मात्र इंग्रजी भाषेला इथंच ठेवून गेले. रसिक हो, त्यांनी एक उद्गार काढला होता. ते म्हणतात, प्रेमानं मावशीच्या मायेनं वाढवणाऱ्या इंग्रजीचा मला द्वेष नाही, राग तर अजिबात नाही, पण दुःख आणि खेद एवढ्याच गोष्टीचा आहे की हाताला आणि पायाला बांधलेल्या साखळदंडापेक्षा मनाला जखडलेले साखळदंड माणसाला एका संकुचित पातळीवरती नेस्तनाबूत करण्याचं काम करतात. झालं नेमकं हेच की काळाच्या ओघामध्ये इंग्रजी भाषेबरोबर आपण आपल्या स्वार्थासाठी इतर भाषांना इतकं आपलंसं केलं की ज्या मराठी भाषेनं आपल्याला वाढवलं, पोसलं, सांभाळलं, संस्कार बिंबवण्याचं काम केलं, त्या मराठी भाषेचा मात्र काळाच्या ओघामध्ये आम्हाला विसर पडला की काय. आणि म्हणूनच आणि म्हणूनच याच गोष्टीची जाणीव करून देण्यासाठी इसवी सन पूर्व बाराशे अर्थात काय तर संत ज्ञानेश्वरांनी हे विश्वची माझे घर हा मराठीतून विश्वबंधुत्वाचा संकल्पना आणि संदेश अखंड जगाला देत असताना मराठीचा गुणगौरव गाण्याचं काम केलं होतं की माझ्या मराठीची बोलू कौतुके, अमृताचेही पैजा जिंके, ऐसे अक्षरेची रसिके मिळविना. अर्थात त्याच ओळींचा वैचारिक अर्थ उलगडण्यासाठी ज्ञाते वक्ते आणि रसिक श्रोते हो, मी दत्तात्रय नाथ्याबा चोरमले, गाव वाघोशी, तालुका खंडाळा, जिल्हा साताऱ्याचा स्पर्धक, विषय बोलतोय मराठीची बोलू कौतुके, अमृताचेही पैजा जिंके. रसिक हो, ज्येष्ठ साहित्यिका अरुणाताई ढेरे असं म्हणतात, मराठी भाषेला जर आपलंसं करायचं असेल ना तर कायदा किंबहुना बंधन नाही, तर कर्तव्य आणि नैतिक जबाबदारी म्हणून पार पाडलं पाहिजे. कारण ज्या गोष्टी जोपर्यंत काळजातून आपल्याशा वाटत नाहीत ना त्यापर्यंत तोपर्यंत त्या गोष्टी कधीच आपल्या होत नाहीत. हा आगळा वेगळा विचार त्यांनी मांडण्याचं काम केलं. मग मराठीचा गुणगौरव गाण्याचं काम कुणीच केलं नाही का? कवी सुरेश भट म्हणतात, लाभले आम्हा सौभाग्य बोलतो मराठी, जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी, धर्मपंथ जात एक जाणतो मराठी, अवघ्या जगात माये मानतो मराठी. तर कवी माधव जुलियन म्हणतात, मराठी असे अमुची माया बोली. अर्थात दोन्हीही कवींनी मराठीचा गुणगौरव गाण्याचं काम केलं. मग अगदी आद्य कवी मुकुंदराजांनी विवेक सिंधूच्या माध्यमातून मराठी भाषेचा प्रभाव जगावरती आणि समाजावरती पाडण्याचं काम केलं. मग लीळाचरित्र लिहिणारे माहीमभट असतील, अठराशे सत्तावन्न साली बाबा पद्मनजी यांनी यमुना पर्यटन नावाची पहिली मराठी कादंबरी लिहिली.
एवढंच नाही तर अठराशे बत्तीस साली बाळशास्त्री जा जांभेकरांना मराठीतलं पहिलं दर्पण नावाचं वर्तमानपत्र सुरू करण्याचं काम केलं. बाराशे पन्नास नंतरच्या काळात म्हणजे यादवराजांच्या काळात मराठी भाषेला राजभाषेचा दर्जा मिळाला असं दिसून येतं. एवढंच नाही तर इसवी सन आठशे एकोणसाठ साली धर्मोपदेशमाला या ग्रंथामध्ये मराठी भाषा ही सुंदर कामिनीप्रमाणे आहे असा विचार मांडण्याचं काम त्या साहित्यिकानं केलं. ताम्रपटामध्ये पाहिलं तर आजही पन्नास आणि प्रियशी असे दोन शब्द दिसून येतात. एवढंच नाही तर मराठी भाषेला दोन हजार वर्षांची एक समृद्ध अशी परंपरा लाभलेली आहे. आज नाणेघाटामध्ये गेल्यानंतर तिथं महारथींनो असं लिहिलेला आज तसाच्या तसा मराठी शब्द दिसून येतो. गेल्या साडेतीनशे वर्षांपूर्वी रायगडावरती हिरोजी इंदलकरांनी एका पायरीवरती कोरलेलं शिल्प सेवेचे ठाई तत्पर हिरोजी इंदलकर, एका बाजूला स्वामीनिष्ठा, प्रेम, जिव्हाळा, आपुलकी आणि स्वराज्यनिष्ठा या गोष्टी तुमच्या माझ्या मनावरती बिंबवण्याचं काम जरी करत असलं तरी दुसऱ्या बाजूला मराठी भाषेचा गुणगौरव गाण्याचं काम त्यांनी सुद्धा केलं होतं. एवढंच नाही तर अगदी महाराष्ट्राकडे पाहिलं तर महाराष्ट्राला संतांची आणि वारकरी संप्रदायाची एक समृद्ध अशी परंपरा लाभलेली आहे. मग अगदी संत एकनाथ असतील, जगद्गुरू संत तुकोबाराय असतील, संत मीराबाई असतील, संत जनाबाई असतील, किंबहुना मग याच्या पलीकडे जाऊन सांगायचं झालं तर संत नामदेव असतील. संत मीराबाई नाही, संत मीराबाई ह्या हिंदी कवयित्री होत्या, पण ह्या सगळ्या संत मांदियाळींनी खऱ्या अर्थानं ओवी असेल, अभंग असतील, कीर्तन असतील, भारूड असतील, भजन असतील, ह्या सगळ्या गोष्टींच्या माध्यमातून मराठी भाषेचा गुणगौरव गाण्याचं काम केलं आणि मराठी भाषेचा एक वेगळा प्रभाव समाजावर वरती पाडण्याचं काम केलं. मग हे सगळं घ घडत असताना मराठी भाषेचा प्रश्न पुन्हा पुन्हा चव्हाट्यावरती का येतो, मराठी भाषेचा प्रश्न पुन्हा पुन्हा व्यासपीठावरून का मांडावा लागतो, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. रसिक हो, आज जगाकडे पाहिलं तर जागतिक पातळीवरती मराठी भाषेचा पंधरावा क्रमांक लागतो आणि जगामध्ये मराठी भाषा आणि भारतामध्ये मराठी भाषेचा चौथा क्रमांक लागतो. हे सगळं जरी असलं तर राजभाषा अधिनियम एकोणीसशे चौसष्ट नुसार मराठी भाषेचा प्रशासकीय विभागात सक्षमपणे वापर केला जावा हा विचार मांडण्याचं काम तरतुदीमध्ये केलं. मग तो खऱ्या अर्थानं विचार कृतीमध्ये उतरवला गेला की फक्त कागदावरतीच राहिला, आता याचा सुद्धा कुठंतरी गांभीर्याने विचार केला पाहिजे. रसिक हो, ह्या सगळ्या गोष्टींकडे पाहत असताना मग विषयाच्या समारोपाकडे जात असताना नेमकं तुम्ही आम्ही काय केलं पाहिजे हा सग हा सुद्धा एक सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. मग विषयाच्या समारोपाकडे वळत असताना मला एक गोष्ट जाणीवपूर्वक सांगायची, ज्यांनी मातेच्या आणि मातीच्या चरणावरती स्वराज्याचं पहिलं पुष्प अर्पित केलं ते राजा शिवछत्रपती सुद्धा मराठीच होते. मराठी चित्रपट सृष्टीचे जनक दादासाहेब फाळके ते सुद्धा मराठीच होते. एवढंच नाही, स्त्री शिक्षणाची चळवळ अखंड भारतातल्या प्रत्येक स्त्रीच्या उंबरठ्यापर्यंत पोहोचवण्याचं काम ज्या स्त्रीनं केलं त्या सावित्रीबाई फुले, भारताच्या पहिल्या स्त्री शिक्षिका, त्या सुद्धा मराठीच होत्या. ने मजशी ने परत मातृभूमीला, सागरा प्राण तळमळला अशा उक्तीमध्ये देशवासियांचं प्रेम रेखाटण्याचं काम ज्या स्वातंत्र्यवीर सावरकरांनी केलं, परदेशामध्ये राहत असताना सुद्धा त्यांनी मराठी भाषेला आपलंसं करण्याचं काम केलं, ते सुद्धा मराठीच होते. समता, बंधुता, एकता, एकात्मतेची मूल्य रुजवत संविधान नावाचा सर्वश्रेष्ठ ग्रंथ ज्यांनी जगाला अर्पित केला ते बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ते सुद्धा मराठीच होते. अर्थात काय, या माणसांना जरी एका बाजूला समाज परिवर्तन, सामाजिक सलोखा, एकता, एकात्मता आणि विश्वबंधुत्वाची संकल्पना जगाला देण्याचं काम केलं असलं तरी त्यांनी मराठी भाषेचा विसर कधीच स्वतःमध्ये आणि इथल्या समाज बांधवांमध्ये पडू दिला नाही. ही सगळ्यात महत्त्वाची बाब तुम्ही आम्ही लक्षात घेतली पाहिजे. रसिक हो, मराठी भाषेचा गुणगौरव करायचा असेल तर एका व्यक्तीनं पाऊल टाकून कधीच परिवर्तन होत नसतं. हजारो व्यक्तींना टाकलेले एक पाऊल हे परिवर्तनाचं पाऊल असतं. ते तुम्ही आम्ही टाकाल आणि खऱ्या अर्थानं परिवर्तन घडून येईल. माझी मराठी भाषा अख्ख्या जगामध्ये गुणगुणली जाईल एवढाच माफक आशावाद ठेवतो. आणि शेवटी कवी श्रीकांत यांच्या शब्दांमध्ये फक्त इतकंच म्हणतो, सृजनाचे बीज मी, नवा माझा श्वास आहे, मातीत रुजली मुळे माझी, मला आकाशाचा ध्यास आहे. मनपूर्वक धन्यवाद. जय कर्मवीर.